ना डी जे, ना डॉल्बी, ना हलगी, ना बँजो, ना रथ, ना सजवलेले ट्रॅक्टर, न फटाके, ना प्रदूषण, न झगमगाट, ना दणदणाट. तरीही लक्षवेधी ठरली अकिवाटमधील श्रींची विसर्जन मिरवणूक. एका सुरात, एका तालात, टाळ मृदंगाच्या नादात, मुखी हरिनामाचा गजर करीत अकिवाट येथील छत्रपती शिवाजीनगरमधील घरगुती गौरी गणपतीचं अतिशय भक्तिमय व भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यामध्ये बाल हरिपाठच्या बालवारकऱ्यांसह तवंदकर, गायकवाड, वाळके, कुंभार, पाटील, कोळी, लाटवडे यांच्या परिवारातील घरगुती गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी हरिभक्तपरायण सुनील तवंदकर, कुमार तवंदकर, धोंडीराम तवंदकर, शिवाजी वाळके, शिवाजी गायकवाड, रणजित तवंदकर, रावसाहेब कुंभार, बाळू कोळी, शिवाजी गायकवाड, मनोज तवंदकर, शरद गायकवाड, गणपती गायकवाड, राजू लाटवडे यांच्यासह वारकरी मंडळ होते. दिंडीचं नियोजन निलेश तवंदकर यांनी केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी अकिवाटहून अनिल जासूद.